तर रवा लाडू बनवण्यासाठी मी इथं दीड वाटी रवा घेतलाय, साखर पण दीड वाटीच घेतले, तूप घेतलंय, बदाम घेतलेत. तर आता आपण रवा भाजून घेऊया. तूप टाकूया थोडंसं, अगोदर थोडंसंच टाकूया आणि हा रवा आपण भाजून घेऊया. रवा हा मंद गॅसवरच भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो रवा असा फुलला जातो. आणखीन थोडंसं तूप टाकूया. आणखीन थोडंसं तूप घालूया. दोन मिनटं आपण असा मंद आचेवर भाजून घेऊया. रवा बघा कसा फुललाय आता. तर बघा आता आपला हा रवा भाजून झालाय. तर आता आपण पाक बनवायला घेऊया. साखर भिजेल एवढाच एवढंच पाणी ओतायचं. बघा हा आपला एक तारी पाक अशी ताट चलायली म्हणजेच आपला पाक तयार झालाय. तर हा पाक आपण भाजलेल्या रव्यामध्ये थोडा थोडा करून घालून घेऊया.
थोडासा पाक आणखीन टाकूया. हे थंड झाल्यानंतर आपण याचे लाडू बनवून घेऊया. मोकळं झालंय, तर आता आपण ह्याचे लाडू बनवून घेऊया. तर बघा आपला चाचणीचा रव्याचा लाडू तयार आहे. तर आता आपण राहिलेले पण असेच बनवून घेऊया. तर बघा आपले चाचणीचे रवा लाडू तयार आहेत.